मला हा भात आवडतो का? मला खूप आवडतो आणि लोणच्यासोबत ना तर एक नंबर लागतोय हा भात. आता मोदकांची फुलं ना एक नंबर झाली. Hi everyone, good morning. आणि आज आहे इलेक्शन आणि आज सगळ्यांना, बहुतेक जणांना सुट्टीच आहे. सो तुमच्याकडे आज इलेक्शन आहे की नाही ते माहिती नाही. काही काही ठिकाणीच इलेक्शन आहे. आत्ता जो आहे ना इलेक्शन, तो कोकण साईडला इलेक्शन आहे. म्हणजे आज पूर्ण दिवस इलेक्शनचा दिवस आहे. सो ती पण घेतलेली आहे आणि थोडं रिलॅक्सही वाटते. नाही तर सकाळी 5:30ला घरातून निघायचं, 5:30 नाही, 6:45ला मी घरातून निघते की संध्याकाळी 7:30ला नाही तर 8 क्लॉकला मी तरी घरी पोचते. दिवस कसा जातो तेही समजत नाही. आज ना मी केसही विंचरलेत नाही आहे, तसंच आंबोळा बांधल्या आणि तशीच आहे. तो तिथे बगला आहे ना, तो मगापासून मी व्हिडिओ करते ना तेव्हापासून बघतोय. काय बघतोय माहिती नाही. आता बघा, मी पुढे गेल्यानंतर तो उठूनच जाईल, पळेल. 1, 2, 3, I am going भुर, I am भुर, गोईंग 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 गेला. ह्या बिनबुलाई महिमांच्या मिरच्या आहेत ना, ह्यांना पाणीही नसतोय, तरी पण शेतामध्ये आहेत लावलेले, म्हणजे शेताच्या कुंपणाला लावलेल्या त्या मिरच्या. म्हणजे अशाच इथे मिरच्या खूप अशा खराब झाल्या होत्या ना लवंग्या, त्या लवंग्या मिरच्या आईने इथे टाकलेल्या होत्या. त्या मिरच्या काही काही आल्यात, बाकीच्या त्या तिकडे लावून ठेवल्यात. त्या मागच्या वेळी मी दाखवल्या होत्या व्हिडिओमध्ये. आता ह्याला ना मिरच्या लागल्यात. हे बघा, इथे ही एक छोटीशी मिरची लागले, म्हणजे आता ही बघू, इथे एक लागले. ह्याला पाणीही नसते तरी मिरच्या भरपूर येतात आणि ज्याला पाणी घालतोय त्याला मिरच्याच नाही आहेत. आज ना मी जेवायला काय बनवलं माहिती आहे? खिचडी भात. भात म्हणजे तो पानसरवाला खिचडी भात असतो ना तो. आणि ह्या बघा, ह्या मिरच्यांना पाणी घालतोय, इथे बेसिंगचा पाणी येतो, इथे बेसिंगचा पाणी आहे ना, हा पाणी घालतोय तरी पण मिरच्या नाहीत. आणि मागच्या वेळी मी पुदिना इथे टाकून ठेवला होता काळ्या, हे बघा किती जगल्या. पुदिनाची पावडर बनवायला पुदिना आणला होता ना मी, त्याची पुदिना काढून घेतले पानं. आणि ह्याच्या ना काड्या आहेत ना त्या ज्या डेंठल आहेत ना ते डेंठल इथे टाकून ठेवल्या होत्या, काही अशा रोवून ठेवल्या होत्या बेसिंगच्या पाण्याच्या इथे. बेसिंगचा पाणी ना चांगला असते, कारण की पाणी असते फक्त जेवणाचंच पाणी असते. आमचं भांडी घासायचं पाणी आहे ना तो वेगळा आहे. इथे साबणाचं पाणी कमी असते आणि इथे फक्त आणि फक्त जेवणाचा काय असेल ना तोच पाणी असतो. त्याच्यामुळे इथे खत चांगला असतो. आणि इथे ना हे बघा किती आले पुदिना. आता पुदिना ना कधी बघायला नको. आता हा शेतभरही काही वेळेला पुदिना होईल. हा बघा पुदिना किती आला आहे, ओरिजिनल पुदिना. असं नाही आहे खराब पाण्यावर पण लावलेला नाही आहे हा पुदिना. एक नंबर. असं नुसतं चुरगडला ना तरी पण एवढा स्मेल येतोय ना, बापरे, मस्त छान येतोय. आता ह्याही कांद्यांना मोदक आलेत. हे बघा, हे कांदा लावलेले होते, कांदे माहिती आहेत ना, हे बघा कांदे, हे कांदे लावून ठेवले होते. त्या कांद्यांना पाती आल्या आणि आता या कांद्यांना मोदक आलेत.
आणि कांद्यांच्या मोदकांना फुलं बघायची आहेत किती मोठी झालीत. अमेझिंग वाटतोय ना, एक नंबर भारी. आत्ता हे आहेत ना, हे सगळ्यांना आत्ता मला वाटते समथिंग सगळ्यांना हे जे डेंठल आले आहेत ना, हे कडक झालेत नाही. हा बघ, हा कडक झाला आहे. जे जे कडक झालेत ना असे काड्यांसारखे, त्यांना आत्ता मला वाटते फुलं येतील. हे बघ, हा पण कडक होत आला, हा तर पूर्ण कडक होत आला. म्हणजे कडक होतील ना त्यावेळी ह्याला ही फुलं येतात, ह्याला हे मोदक येतात. इकडे पण भरपूर लागलेत हे. हे बघा, हे इथे लागलेत, हे इथे इथे हा फूल आहे ना, हा जबरदस्त झाला भारी. Wow, amazing. शेंगा बघायच्या आहेत किती मोठ्या झाल्यात, अजून काही भरल्या नाही आहेत, भरायच्या आहेत. हे बघा, हे झाले मोठी, म्हणजे आता ही जाडसर झाले. म्हणजे काही काही ठिकाणी झाल्या शेंगा, आता काढायला झाल्यात. म्हणजे 2-3 दिवसांनी मला वाटते, I think मला वाटते शेंगा काढायला होतील. बघा परत बगला आला. कोणत्या प्रकारचा भात बनवून घेतला माहिती आहे? खिचडी भात असतो ना, तुपाची फोडणी लावून जो खिचडी भात बनवतात आणि डाळी मिक्स करून भाज्या मिक्स करून जो बनवतात ना, तो बनवून घेतलेला आहे. टॅमॅटोही मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकायला विसरले होते, म्हणून मी वरून मिक्स करून घेते. फोडणीलाच लावून घ्यायचा असतो टॅमॅटो. एक टॅमॅटो बारीक कट करून घेतलेला आणि मिक्स करून घेतलेला आहे. भात वगैरे भाज्या बिज्या वगैरे झालेले आहेत, तयार झालेला आहे भात. आणि याप्रमाणे भात बनवून, मला हा भात आवडतो का? मला खूप आवडतो. आणि लोणच्यासोबत ना तर एक नंबर लागतोय हा भात. आत्ता ह्याच्यामध्ये टॅमॅटो मिक्स करून घेतलेला आहे ना, त्याच्यामुळे हा 2 मिनटं अजून शिजून घेणार आहे.